देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून सिंधुदुर्ग जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखा राहावी म्हणून एक नोटीस प्रसिद्ध केलेली आहे ही नोटीस प्रसिद्ध करत असताना ज्यांच्याजवळ शस्त्र परवाना आहे त्यांची शस्त्र आहे अशा शस्त्रधारकांनी आपली शस्त्र पोलीस स्टेशनला जमा करावी अशी नोटीस काढून कळवण्यात आलेलं आहे त्या पद्धतीची नोटीस मलाही आलेली आहे कारण माझ्याकडे शस्त्र परवाना आहे शस्त्र आहे असे असताना सावंतवाडी तालुक्यामध्ये जवळजवळ दोनशे पन्नास शेतकरी आणि वैयक्तिक लोकांकडे शस्त्रप्र शस्त्रे आहेत दोनशे पन्नास शेतकऱ्यांच्या यादीतून जिल्हाधिकाऱ्यांसमोर फक्त तेरा लोकांची नावांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे दे आणि त्या नोटिशेमध्ये त्याने म्हटलेलं आहे की शस्त्र परवानाधारक यांची शस्त्रे नजीकच्या पोलीस ठाण्यात अनामत करून घेण्यात असल्याचे पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांनी माझ्या निदर्शनास आणलेले आहे आता ही शस्त्र का जमा करावी हे त्याने त्या नोटीस दिलेलं आहे त्या नोटिशेमध्ये ते म्हणतात निवडणूक <coughs> कालावधीमध्ये शस्त्रे बाळगण्यावर निर्बंध घालणे व उपलब्ध वाचलेमधील तीन शस्त्र परवाना धारकांना निवडणूक कालावधीमध्ये मार्गदर्शक सूचनांच्या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जामीनावर मुक्त व्यक्ती गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्ती आणि तीन कोणत्याही वेळी पण खास करून निवडणुकीच्या काळावधीत दंगलीत समावेश असलेल्या व्यक्ती याप्रमाणे खालील शस्त्र परवाना धारक यांची शस्त्रे नजीकच्या पोलीस ठाण्यात जमा करण्यात यावी असं त्याने नोटिशीने आम्हाला कळवण्यात आलेलं आहे अधीक्षक पोलीस अधीक्षकांनी ही चुकीची नोटीस असून आम्ही जीवनामध्ये काम करत असताना गेली साठ वर्ष सा, सामाजिक कार्यात मी काम करत आहे आणि हे सामाजिक कार्यात काम करत असताना अनेक निवडणुका होऊन गेल्या त्या निवडणुकीमध्ये सर्वत्र शांतता पाळण्याचं काम आमच्यासारख्या समाजसेवकांनी केलेलं आहे पूर्वी केलेलं आहे आताही करणार आहोत आणि भविष्यातही आम्ही हे काम आम शांततेचं करणार आहोत कारण शांतता राखणे सिंधुदुर्ग जिल्ह्याची परंपरा राखणे हे आमचं प्रथम कर्तव्य आहे असं असताना या ठिकाणी जी मला नोटीस देण्यात आली त्या नोटीशीमध्ये त्यांनी जे उल्लेख तीन मुद्द्याचे केलेले आहेत हे तिन्ही मुद्द्याच्या एका तरी मुद्द्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याची केव्हा नोंद आहे का मी केव्हा गुन्ह्यात सहभागी आहे का शस्त्राच्या मी केव्हा या ठिकाणी कोणाला शस्त्राचा धाक दाखवून गडबड केलेली आहे का शस्त्रामुळे कोणाला दुखापत केलेली आहे का अशा पद्धतीचे जर माझ्यावरती आरोप असतील माझ्यावरती गुन्हे दाखल असतील किंवा मी ह्या गुन्ह्यामध्ये जामिनावर मोकळा असेल तर माझ्याला ही नोटीस देणं मी संयुक्तिक मला वाटली असती पण हेतू पुरस्कर बदनाम करण्यासाठी माझ्यासारख्या एका सामान्य कार्य सामाजिक कार्यकर्त्याला लोकांच्या समोर आणून बदनाम करण्याचं एक षडयंत्र यंत्र या पाठीमागे दडलंय का अशी मला शंका येऊ लागलेली आहे कारण दोनशे पन्नास नावांची शिफारस केलेली आहे गुन्हेगारी क्षेत्रातल्या लोकांची आमची जोडणूक केलेली आहे आम्ही तेरा लोक दोनशे पन्नासातन गुन्हेगार आहोत का आणि त्याच्यामध्ये त्यांनी नाव घेताना वसंत सीताराम केसरकर म्हणजे मी आणि त्यामध्ये दुसरं नाव त्याने दिलेलं आहे ते ह्या राज्याचे शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर दीपक वसंतराव केसरकर सावंतवाडी यांच्या नावाला सुद्धा त्यांनी या ठिकाणी गुन्हेगारी याच्यामध्ये नोंद करून आम्हा दोघांना या ठिकाणी शस्त्र जमा करा अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी नोटिशीने आम्हाला कळवलेल्या आहेत आणि म्हणून मी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांना पत्र लिहून तातडीने पत्र लिहून त्यांच्या निदर्शनात ही बाब आणलेली आहे आणि त्यांच्याकडे माझ्यावर जे गुन्हे दाखल आहेत त्या गुन्ह्याची मला एकोणीस तीन चोवीसच्या जिल्हास्तरीय छाननी समितीच्या बैठकीत माझ्यावरील कोणत्या गुन्ह्याखाली शस्त्र जमा करून घेण्याचा निर्णय झाला त्या सर्व गुन्ह्याची माहिती मला मिळावी अशी मी मागणी केलेली आहे कारण या जिल्ह्यात जामिनावर मुक्त झालेल्या व्यक्ती गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्ती कोणत्याही खास करून निवडणुकीच्या वेळी दंगल घडवणारे व्यक्ती यांच्या ह्या तीन मुद्द्यावरती त्यांनी ह्या नोटिसा काढल्या असताना याला मुंबई हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की जे अशा पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये सहभागी लोक असतील आणि त्यांची शस्त्र असतील तर ती जमा करून घ्या पण ह्याच्या व्यतिरिक्त ज्यांची शस्त्र आहेत ज्यांच्याकडे ती जमा करून घेण्याचं कारण नाही त्यांना त्रास देण्याचं कारण नाही त्यांची मानहानी करण्याचं कारण नाही असे स्पष्ट निर्देश मुंबई हायकोर्टाने या ठिकाणी दिलेले असताना हे निर्देश पोलीस खात्याने बाजूला ठेवून चुकीच्या माहितीवरती किंवा चुकीच्या आधाराने माझं नाव त्याच्यामध्ये गुंदू गुंतून मला समाजासमोर बदनाम करण्याचं चा काम चाललेलं आहे जे आतापर्यंत माणसाला आणि चारित्र्य जपणाऱ्या माणसाला समाज घडवणाऱ्या माणसाना या ठिकाणी बदनाम करण्याचं काम करण्याची षडयंत्र जे निर्माण झाले त्याची कीड ह्या सावंतवाडीमध्ये सुद्धा येऊन या सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पोहोचली काय अशी मला आता शंका येऊ लागलेली असल्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात नोटिशीच्या विरोधामध्ये आक्षेप नोंदवलेला आहे आम्ही जर बंदुकी आणि अशा पद्धतीच्या चुकीच्या माध्यमातून जमा करून घेतल्या तर आमच्या जो धोका उद्या निर्माण होईल त्या धोक्याला जबाबदारी संबंधित पोलीस राहणार राहणार आहे आहे का का त्यांनी आम्हाला लेखी अशी मागणी मी या ठिकाणी केलेली आहे कारण आता या ठिकाणी आपण बघतोय शेतकरी बांधव आमच्या गावामध्ये बंदूक ह्या समुद्र पन्नास लोक आहेत शेतकरी त्यांची शेतीचा नुकसान गवेरेडे करतायत हत्ती करतायत वेगवेगळी जंगली त्याच्यापासून संरक्षण मिळावं म्हणून त्यांनी शेतीसाठी संरक्षण घेतलं आमच्यासारखा प्रामाणिकपणे पत्रकारिता आम्ही करतो समाजामध्ये काम करतोय दलितांचं काम करतोय महाराष्ट्र सरकारने दलित मित्र पुरस्कार दिलेला आहे शेतकरी म्हणून मी संबंध अध्यक्ष जिल्ह्याचा म्हणून फिरतोय मग माझ्या जीवितला जर अशा पद्धतीचा धोका निर्माण झाला आणि माझं शस्त्र काढून घेऊन जर मला त्या ठिकाणी समाजामध्ये या चुकीच्या तेरा लोकांच्या यादीमध्ये नेऊन जर आम्हाला त्या ठिकाणी शासन करते बसवतो इच्छित आहे तर या मागे मागे षडयंत्र कुठली शक्ती अदृश्य वावरते आहे त्याचा शोध घेणं हे समाजाचं काम आहे आणि समाजाने यानंतर अशा वृत्तीची माणसं जर पुन्हा या देशामध्ये निवडून आली तर कोणत्या थराला हुकुमशाही घेऊन जातील हे आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे कारण एक आणीबाणी माझ्या कार्यकर्त्याने भोगलेली आहे ही दुसरी अलिखित आणीबाणी आता येऊ घातलेली आहे त्या अलिखित आणीबाणींचा बळी देण्याचं काम माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला राज्यकर्त्याने करू नये सत्तेवरती असणारे राजकारण करणारे भाजपचे लोक आज याच्यामध्ये शेकडो कार्यकर्ते आज माझ्या विचारसरणीच्या आणि आमच्या याच्यामधून पक्षांतर म्हणून त्यांच्याकडे गेले त्याच्यातल्या एखादरी कार्यकर्त्याने सांगावं की के अण्णा केसरकर यांनी शस्त्राच्या बळावरती आम्हाला धाल दाखवलं किंवा आम्हाला कुठली बेकायदेशीर गोष्ट करायला सांगितली एकही सांगू शकणार नाही मग याच्यामध्ये कुठली नवी पिढी आता जन्माला येते आणि याच्यातून जे विशिष्ट चाकुरीतून ही आम्हाला पदमपूर पाहते हे समाजासमोर येणं गरजेचं आहे आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी मला दिलेल्या मी दिलेल्या अर्जाला लेखी उत्तर तात्काळ द्यावं अन्यथा लोकशाहीच्या मार्गाने जे आंदोलन उभं करावं लागेल कायदे भंग चळवळ करावीची वेळ आली तरी हा वसंत केसरकर एक सैनिक म्हणून सदैव तयार आहे आणि जनतेला न्याय देण्यासाठी प्रसंगी काही न करता खोट्या केसेस दाखल करून पोलिसांमार्फत आम्हाला जेलमध्ये टाकला तरी आम्ही आम्हाला त्याची परवा नाही आहे कारण समाजाला हित देणं समाजाचं हित जपणं आणि समाजाला सुरक्षित मोकळ्या वातावरणात निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त करणं हे आमचं लोकशाहीचे चा, आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या नुसार आमचं कर्तव्य मी पार पाडायला सदैव तयार आणि ते करत असताना मृत्यू आला तरी त्याला सामोरं जाण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे आणि म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदारांनी आता सावध व्हायला पाहिजे कशा पद्धतीनं लोकांना गुरु त्याच्यामध्ये त्यांची वैयक्तिक बदनामी करण्याचं काम केलं आहे हे या मला सिद्ध आहे आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने माझ्या या नोटिशीला उत्तर द्यावं एक तर त्यांनी नोटीस रद्द करावी अन्यथा माझ्यावर जे आरोप दाखवलेले आहेत त्या याच्यामध्ये तीन कॅटेगरीमध्ये त्या आरोपाचं लिस्ट माझ्याकडे द्यावं मग पुढचं काय करावं कशा पद्धतीने जावं हे लोकशाही मार्गाचा निर्णय मी घ्यायला समर्थ आहे जो शिक्षण मंत्र्यांना जी नोटीस आणि मला जी नोटीस काढली ते षडयंत्र जे म्हणतो आहे सत्तेवरती असणारे ग्रह खात आज कोणाच्या ताब्यामध्ये महाराष्ट्राचं जे सत्तेवरती असणारे विशिष्ट लोक जे आहेत त्यांना तळागाळातल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना यावेळी बदनाम करायचा आहे आणि म्हणून मग शिक्षण मंत्री सुद्धा ते केव्हाही कोणाच्या कुठल्या दंगलीमध्ये नसतील किंवा कोणाच्या भांडणामध्ये नसतील किंवा कुठेही नसतील आज त्यांचे आणि माझे मतभेद वेगळे राजकीय दृष्टिकोनातून आहेत याचा अर्थ असा नाही या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही जोपासलेला की मैत्री आणि वैयक्तिक चारित्रण कोणाचं करणं हे आम्ही आतापर्यंत केलेलं नाही आणि म्हणून ना दृष्टिकोनातून शिक्षण मंत्र्याला सुद्धा याच्यामध्ये बोललेलं आहे हे दुर्दैवाची बाब आहे